आई आणि मीच घरी राहत होतो. माझ्या बाबांचे निधन झाले होते. माझी आई आणि माझ्यामध्ये एखाद्या मैत्रीसारखे नाते होते. मी अनेक गोष्टी आईना सांगायचो. आई सुद्धा मला अनेक गोष्टी सांगायची. तसेच माझ्या आईकडे बघून असे वाटत नव्हते ती माझी आई असेल, कारण आम्हाला अनेक लोक म्हणायचे की तुम्ही आई आणि मुलगा वाटत नाही. पण मला काही वाईट सवय लागल्या होत्या म्हणून एक दिवस मित्रांनो, माझ्या बाबांचे निधन झाल्यानंतर आई आणि मीच घरी राहत होतो. माझी आई स्वभावाने फार चांगली आहे. ती शाळेत शिक्षिका होती आणि मला तिने फार कष्ट करून लहानाचे मोठे केले होते. तसा आईचा जॉब फार चांगला होता. तसेच माझ्या आईचे कमी वयात लग्न झाले होते, त्यामुळे आई जास्त वयाची नव्हती आणि आता मी सुद्धा मोठा झालो होतो. पण आईच्या मैत्रिणी नेहमी घरी यायच्या तेव्हा म्हणायचे की हा तुमचा मुलगा वाटत नाही, कारण हा तर फार मोठा आहे आणि तुमच्याकडे बघून वाटते की हा तुमचा मुलगा नसून भाऊ असेल. कारण एकतर आईचे राहणे फार नीटनेटके होते आणि ती दिसायला पण फार छान होती. तसेच आई शाळेत शिकवायला जात होती, त्यामुळे तिचे राहणीमान अजूनच चांगले राहायचे. तसेच माझे मित्र कधी घरी आले तर म्हणायचे की तुझ्या आईकडे बघून कधीच वाटत नाही ते तुझी आई असेल, कारण तुझ्या आईचे वय जास्त वाटत नाही. आईचे आणि माझे नाते फार चांगले होते. आई मला अनेक गोष्टी समजून सांगायची. बाबा नसल्यामुळे आता आईच माझ्यासाठी सर्व काही होती, म्हणून आई मला एखाद्या मित्रासारखे समजून सांगत होती आणि मी सुद्धा आईला अनेक गोष्टी सांगत होतो. त्यामुळे कधी कधी असे वाटायचे की ती आई नसून माझी एखादी मैत्रीण आहे, कारण तिच्या समजवण्याची प्रकार तसाच होता. आता माझे कॉलेज पूर्ण होणार होते. कधी कधी आईकडे बघून फार वेगळे वाटायचे, कारण ती शाळेतून आल्यावर थकून जायची आणि नंतर तिला कामे करावी लागत होती, म्हणून मी पण आईच्या कामात मदत होतो. तेव्हा आई माझ्याकडे बघून फार सुंदर स्माईल करायची आणि ते बघून तर मला फार छान वाटायचे. असेच अनेक दिवस निघून गेले, पण कधी कधी आईकडे बघून मला थोडे वेगळे वाटायचे, कारण आईच्या अनेक गोष्टी मला विचार करायला भाग पाडत होत्या आणि त्या गोष्टीमुळे माझ्या मनात सुद्धा अनेक विचार येत होते. पण मला काय करावे काही कळत नव्हते. एक दिवस आई आपल्या शाळेच्या मैत्रिणीसोबत कुठेतरी बाहेर जात होती, त्यामुळे आईने आज फार छान तयारी केली होती. मी आईला म्हणालो, तू फार छान दिसत आहे. आईने माझ्याकडे बघून फार सुंदर स्माईल दिली आणि म्हणाली, आज मला यायला उशीर होईल म्हणून तू जेवण करशील आणि घरीच राहा. त्यानंतर आई निघून गेली. आई गेल्यानंतर मी माझ्या मित्राला फोन केला आणि त्यांना घरीच बोलावले. आई घरी नसल्यामुळे मला कशाची भीती नव्हती. आज आम्ही फार गप्पा गोष्टी केल्या. त्यानंतर रात्री घरी आली तेव्हा मी तिला या बाबतीत काहीच सांगितले नाही. कधी आम्ही मार्केटमध्ये गेलो तर अनेक लोक आमच्याकडे बघायचे, कारण त्यांना तर आम्ही आई आणि मुलगा वाटतच नव्हतो. पण बाबा गेल्याचे दुःख मला कधी कधी आईच्या चेहऱ्यावर दिसायचे आणि बाबा गेल्यानंतर आईला फार त्रास होतो हे सुद्धा मला कळून आले होते. म्हणून मी आईला नेहमी हसवण्याचा प्रयत्न करत होतो, तसेच तिला आनंदात ठेवण्याचा प्रयत्न करत होतो, कारण आईचे बाबावर फार प्रेम होते. बाबा सुद्धा नेहमी आईची काळजी करायचे. तसेच आई जेव्हा शाळेत जायची तेव्हा बाबांनी कामाला एक मोलकरीण लावली होती.
कारण आई शाळेतून आल्यावर थकून जायची आणि तिला काम करायला बरोबर जमत नव्हते. त्यामुळे बाबांनी आईला त्रास नको व्हायला म्हणून कामाला मोलकरीण लावली होती. तसेच नेहमी बाबा आणि आई आनंदात दिसायचे. पण आता बाबा गेल्यानंतर आईला होणारा त्रास मला कधी कधी दिसायचा आणि ते बघून मला फार वाईट वाटत होते. तसेच आमचे वागणे सुद्धा तसेच होते. एक दिवस असे काही झाले की आई मला म्हणाली, तू कसा काय माझ्यासोबत असे काही वागू शकतो? पण त्या दिवशी मी आईचे काहीच ऐकले नाही आणि मला जे वाटेल ते केले. पण त्या दिवसानंतर तर मला सुद्धा फार वेगळे वाटत होते. कधी कधी आई माझ्यावर फार ओरडायची आणि त्यावेळेस मला आईचा फार राग यायचा आणि मी आईसोबत बोलत नव्हतो. पण नंतर आईच माझ्यासोबत बोलायची. मग आम्ही बाहेर सुद्धा काही खायला जात होतो. पण मला समजून आले की मी आईसोबत बोललो नाही तर आईला फार त्रास होतो. म्हणून मी आईला आनंदात ठेवण्याचा प्रयत्न करायचो. त्यामुळे आई खुश दिसायची. आता मला काही दिवसाच्या सुट्या होत्या तेव्हा आमचे बोलणे फारच वाढत होते. कधी कधी आई मला फार वेगळे प्रश्न करायची आणि ते प्रश्न ऐकल्यानंतर मला तर विचार येत होते. आई माझ्या बाबतीत पण अनेक गोष्टी विचारत होती, तसेच तिच्याकडून काही गोष्टी लपत नव्हत्या. त्यामुळे आमचे नाते अजूनच चांगले होत चालले. पण आता मी कॉलेजच्या मित्रांसोबत थोडा जास्त राहू लागलो, त्यामुळे आई माझ्यावर फार रागवायची. मी कॉलेज संपल्यानंतर सुद्धा अनेक तास बाहेर राहत होतो आणि आता तर रात्री सुद्धा बाहेर राहू लागलो. त्यामुळे आई माझ्यावर एक दिवस फार ओरडली, त्यामुळे मला फार वाईट वाटले. पण हळूहळू माझ्या या गोष्टी फार वाढू लागल्या होत्या आणि त्यामुळे आई मला नेहमी बोलू लागली. मला कॉलेजच्या मुलासोबत फिरणे तसेच इतर गोष्टी करणे फार आवडू लागले होते आणि हळूहळू माझे हे वागणे फारच वाढू लागले. अनेक महिने असेच चालले. पण आता आई सुद्धा मला काही म्हणत नव्हती. पण एक दिवस आईचे माझे फार मोठे भांडण झाले. भांडण आज फारच कोठे झाले होते, म्हणून मी आईला म्हणालो, आता मी हे घर सोडून चाललो आहे आणि यानंतर कधीच येणार नाही. तर आई म्हणाली, मी तुझी आई आहे, तो माझ्यासोबत असा कसा करू शकतोस आणि असा कसा बोलू शकतोस? पण मी त्या दिवशी आईच्या कुठल्याच गोष्टी ऐकल्या नाही आणि घराच्या बाहेर निघालो. आता अनेक दिवस झाले बाहेर होतो, असेच दिवस जाऊ लागले आणि आता आईला न भेटता मला एक महिना होऊन गेला होता, कारण आईचे बोलणे आणि अनेक गोष्टी माझ्या मनात होत्या. आता हळूहळू अजून दिवस जाऊ लागले. काही महिन्यानंतर मी घरी आलो. जेव्हा मी घरी आलो तर आईला तर माझ्याकडे बघून फार आश्चर्य झाले, कारण अनेक महिन्यानंतर मी घरी आलो होतो. मला बघताच आईच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि आईने मला येऊन मिठी मारली, तसेच म्हणाली, किती दिवस झाले तुझी वाट बघत होते, तू तर आईला विसरूनच गेला आहे आणि तुला आपल्या आईची काळजी नाही आहे. प्रत्येक दिवस मी तुझी वाट बघत होते. अनेक रात्र मला झोप येत नव्हती. खूप लोकांना तुझ्या बाबतीत विचारले होते, पण तुझा काही पत्ता लागला नाही. माझ्या मनात का आता अनेक प्रश्न निर्माण झाले होते. एक मित्र तुझा नेहमी विचारायला यायचा, पण त्याला सुद्धा मी बरोबर सांगू शकत नव्हते. मी आईला म्हणालो, मला माफ कर, माझ्याने फार मोठी चुकी झाली आहे.
पण खरे कारण थोडे वेगळे आहे, त्यामुळे मी तुझ्यापासून लांब गेलो होतो. आई म्हणाली, असे काय झाले की तू माझ्यापासून एवढे महिने लांब राहिला? आईला सांगितले की खरं तर मी माझ्या मित्रासोबत राहून मला फार वेगळे व्यसन लागले होते आणि ते व्यसन फार वाढले होते. त्यामुळे माझ्या शरीरावर त्याचा फार मोठा परिणाम झाला. एक दिवस मला त्याचा फार त्रास होत होता आणि जेव्हा मी डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टर म्हणाले, तुला ॲडमिट करावे लागेल आणि या गोष्टी लवकरात लवकर करणे महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतर तुझ्यावर उपचार होईल आणि मग तू बरा होशील की नाही हे समजेल. पण आई, मी या गोष्टी तुला सांगू शकत नव्हतो, कारण मी जर सांगितले असते तर तुला काहीही होऊ शकत होते. म्हणून मुद्दाम मी तुझ्यासोबत भांडण केले आणि घराच्या बाहेर पडलो, कारण मला काही झाले तर तू त्या गोष्टी सहन करू शकत नाही आणि त्याचा परिणाम तुला पण होऊ शकत होता, म्हणून मी बाहेर होतो. त्यानंतर मी हॉस्पिटलमध्ये राहिलो. मला काही दिवस डॉक्टरकडे ठेवले. हळूहळू माझ्यामध्ये बदल होऊ लागला आणि मी दुरुस्त होऊ लागलो. तसेच त्यानंतर मी आराम केला आणि आता मी पूर्णपणे बरा झालो आहे, म्हणूनच तुझ्या समोर आलो, कारण माझ्यामुळे तुझ्या डोळ्यात अश्रू आलेले मला कधीच आवडणार नाही. आणि मी जरी बाहेर होतो तरीसुद्धा माझ्या मित्राला सांगून ठेवले होते की तू आईकडे लक्ष ठेवत जा, तसेच जर काही त्रास असला तर मला फोन कर. आता मित्र नेहमी तुझ्याकडे लक्ष ठेवायचा आणि तुझ्याबद्दलची माहिती मला सर्व मिळत होती आणि त्यानेच सांगितले होते की तू आई नेहमी त्रासात दिसते, पण ही वेळ अशी असल्यामुळे मला तुला भेटते योग्य वाटत नव्हते, कारण माझ्यामुळे तुला झालेला त्रास मला कधीच चांगला वाटणार नाही. आई काहीच बोलत नव्हती, फक्त माझ्याकडे बघत होती, कारण आज माझे आईवर किती प्रेम आहे तिला समजून आले होते. आई म्हणाली, मी कधी विचार केला नव्हता की तू माझा इतका सुद्धा विचार करशील, पण खरंच आज मला अभिमान वाटत आहे की तू माझा मुलगा आहे. मी आईला म्हणालो, आई परत एकदा मला माफ कर, पण यानंतर माझ्याने कधी अशी चुकी होणार नाही. फक्त तुझ्या सोबत राहायचे आहे आणि तुला नेहमी आनंदात ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्या दिवसानंतर मी आईसोबत कधीच भांडण केले नाही आणि नेहमी तिला खुश ठेवण्याचा प्रयत्न करतो. तसेच मी आता सर्व बंद केले आहे. आता मी एका जॉबवर लागलो आहे आणि जॉबवर लागल्यामुळे आईला सुद्धा फार छान वाटत आहे. तसेच आमचे नात्यात अजूनच आनंद निर्माण झाला आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.